नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत methi mathri. बघूया साहित्य. मेथी कट करून घेतलेली आहे, तीळ घेतलेले, बडीसोप घेतलेली आहे, जिरे, पिठी साखर, हळद, हिंग, ओवा, लाल तिखट, काळी मिरी आणि चवीनुसार मीठ. आता इथे कढईमध्ये आपण थोडंसं मी घरगुती तुपामध्ये मेथी परतून घेत आहे, म्हणजे मेथीचा कडवटपणा निघून जातो. इथे दोन तीन मिनिट आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. कमी गॅसवरच आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. सध्या मेथीचा सीझन चालू आहे, भरपूर बाजारामध्ये मेथी भरपूर आलेली आहे. मेथीपासून बरेच काही पदार्थ बनवले जातात, त्यापैकी मी एक मेथी मठरी बनवून पदार्थ बनवत आहे, तुम्ही पण बनवून बघा. इथे आपली मेथी फ्राय झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊ. दोन तीन मिनिट मेथी मेथीला आपण थंड होऊन देऊया. आता इथे एक बाउल घेतलेले, त्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे, अर्धी वाटी रवा, जाड बारीक कुठलाही घेतला तरी चालेल, मी बारीक रवा घेतलेला आहे. कस्तुरी मेथी घालत आहे थोडीशी, कस्तुरी मेथीनं छान टेस्ट येते. तीळ दोन ते अडीच चमचे तीळ घालत आहे. बडीसोप घेतलेली आहे, अख्खी बडीसोप आहे, ती हातावर थोडी मॅश करून घेऊया. जिरे घेतलेले आहे, दीड ते दोन चमचे जिरे, हळद, लाल तिखट, लाल तिखट आपल्या चवीनुसार घ्यायचे आहे. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेमुळे मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होतो. काळी मिरी घेतलेली आहे, थोडीच घ्यायची काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ.
हिंग, ओवा. मेथी आता थंड झालेली आहे. मेथी आता आपण मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून घेऊया मेथी आपण. एकसारखं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता आपण घरगुती तूप घालत आहोत. तूप आता मिक्स करून घ्यायचंय चांगलं. तुपाने कसं अशी कुरकुरीत होतात. बघू शकतो आपण इथं तूप एकदम मस्त मिक्स झालेले, पिठाचे गोळे तयार होऊन राहिलेले. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाहिजे तेवढंच पाणी घालायचंय आपल्याला, जास्त सैल पण नाही आणि जास्त जाडसर घट्ट पण नाही पीठ भिजवायचं. इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. बघू शकता पीठ मस्त असं भिजवलं गेलेलं आहे. आता आपण दहा मिनिट झाकून ठेवू. आता इथे मी तांदळाचं पीठ घेत आहे तीन चमचे साठा बनवण्यासाठी. त्यामध्ये तीन चमचे घरगुती तूप घालत आहे. आता चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊया. साठा तयार झालेला आहे. या ठिकाणी आता आपलं पीठ पण मस्त भिजलेलं आहे. आता परत इथं एकदा थोडंसं मळून घेऊया आपण. आता चपातीपेक्षा थोडे मोठे मोठे उंडे बनवायचे आपल्याला.
हे असे उंडे तयार करून घ्यायचे. आता इथं तीन उंडे तयार झालेले आहे. आता आपण याला लाटून घेऊया चपातीसारखं. जास्त पातळ नाही लाटायचं, जाडच लाटायचं आहे. यावरती आता आपण साठा लावून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने लावला तरी चालेल, हाताने लावला तरी चालेल. अशा प्रकारे साठा लावून घ्यायचा आहे पूर्ण चपातीला. आता अशा दोन्ही साईडनं घड्या घालायच्या आहे. यावर वरून परत थोडासा साठा लावायचा आहे आपल्याला. परत आता इकडनं एक घडी घालायची, इकडनं एक घडी घालायची. हलक्या हाताने परत आपल्याला लाटून घ्यायचे. आता याच्यावर परत एकदा साठा लावून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे मी हातानेच लावून घेत आहे. इथे परत इकडनं एक घडी घालायची आहे. छोट्या छोट्या घड्या करून घ्यायच्या आपल्याला. आता अशा प्रकारे घडी घालून झालेली आहे. आता परत हलक्या हाताने आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचंय. जास्त भा जोर नाही द्यायचा, हलक्या हाताने लाटायचं आहे.
माझा पोळपाट थोडा छोटा झालेला आहे. आता इथे आपण कट करून घेऊया. छोट्या छोट्या आकाराचीच आपल्याला मठरी कट करायची आहे. अशाच प्रकारे सर्व लाटून कट करून घ्यायचे आपल्याला. इथे बघू शकतो आपण आपली मेथी मठरी तयार झालेली आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, तेल पण तापलेले आहे. आता एक एक करून मठरी सोडायची आहे. आता आपण कमी गॅसवरतीच तळून घेणार आहोत. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते मेथी मठरी खायला. आता चमच्याच्या साहाय्याने आपण उलटे पालटे करूया. हे बघा मस्त कसा कलर यायला लागलाय बिस्किटांसारखा. मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे. लेअर पण छान आलेले आहे. मस्त अशी मे methi mathri तयार झालेली आहे आपली. नाश नाश्त्यासाठी आणि प्रवासासाठी कमीत कमी महिनाभर टिकणारी methi mathri आहे. एकदम सोप्या पद्धतीने, जास्त वेळ पण नाही लागत. इथे आपली methi mathri तयार झालेली आहे. बघू शकता एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.